नमस्कार मित्रांनो, आजचा आपला पहिला प्रश्न आहे, मध खाल्ल्यानंतर कोणता पदार्थ खायला नाही पाहिजे? आणि पर्याय आहेत ए भात, बी चपाती, सी साखर, डी तूप. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी तूप. मध खाल्ल्यानंतर तूप खायला नाही पाहिजे. आपला पुढील प्रश्न आहे, मनुष्याच्या कानात किती हाडे असतात? आणि पर्याय आहे ए पाच हाडे, बी तीन हाडे, सी चार हाडे, डी दोन हाडे. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी तीन हाडे. मनुष्याच्या कानात तीन हाडे असतात. आपला पुढील प्रश्न आहे, कोणता जीव पळताना श्वास घेत नाही? आणि पर्याय आहेत ए साप, बी पाल, सी घोरपड, डी मुंगी. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी पाल. पाल हा जीव पळताना श्वास घेत नाही. आपला पुढील प्रश्न आहे, शेवग्याच्या पानांची पावडर खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? आणि पर्याय आहेत ए मधुमेह, बी संधिवात, सी मूळव्याध, डी कॅन्सर. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए मधुमेह. शेवग्याच्या पानांची पावडर खाल्ल्याने मधुमेह हा आजार बरा होतो. आपला पुढील प्रश्न आहे, लाजाळूची पाने खाल्ल्याने कोणता त्रास बरा होतो? आणि पर्याय आहेत ए दमा, बी कावीळ, सी संधिवात, डी मूळव्याध. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी संधिवात. लाजाळूची पाने खाल्ल्याने संधिवात हा त्रास बरा होण्यास मदत होते. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या देशात पिवळ्या कपड्यांवर बंदी आहे? आणि पर्याय आहेत A Bharat, B Japan, C Malaysia, D America.
प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी मलेशिया. मलेशिया या देशात पिवळ्या कपड्यांवर बंदी आहे. पुढील प्रश्न आहे, राष्ट्रीय बालिका दिवस केव्हा साजरा केला जातो? आणि पर्याय आहेत ए बारा मार्च, बी सतरा जानेवारी, सी पंधरा मार्च, डी चोवीस जानेवारी. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी चोवीस जानेवारी. राष्ट्रीय बालिका दिवस चोवीस जानेवारी या दिवशी साजरा केला जातो. आपला पुढील प्रश्न आहे, सर्वात महाग रक्त कोणत्या प्राण्याचे आहे? आणि पर्याय आहेत ए सिंह, बी खेकडा, सी घोडा, डी माणूस. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी खेकडा. सर्वात महाग रक्त खेकड्याचे आहे. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या देशात बेडकाचे लोणचे खाल्ले जाते? आणि पर्याय आहेत ए चीन, बी फ्रान्स, सी ब्राझील, डी भारत. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए चीन. चीन या देशात बेडकाचे लोणचे खाल्ले जाते. आपला पुढील प्रश्न आहे, सूर्यफूल कोणत्या देशाचे राष्ट्रीय फूल आहे? आणि पर्याय आहेत ए चीन, बी भारत, सी युक्रेन, डी अमेरिका. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी युक्रेन. सूर्यफूल युक्रेन या देशाचे राष्ट्रीय फूल आहे. पुढील प्रश्न आहे, कोणत्या देशात एकही नदी नाही? आणि पर्याय आहेत A Australia, B Kuwait, C Bharat, D Saudi Arab. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी सौदी अरब. सौदी अरब या देशात एकही नदी नाही. पुढील प्रश्न आहे, असा कोणता जीव आहे जो कधीच आजारी पडत नाही? आणि पर्याय आहेत ए ससा, बी शार्क, सी अस्वल, डी रानगेंडा. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी अस्वल. अस्वल हा कधीच आजारी पडत नाही. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.